हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Dirang Diaries Part 2 मध्ये. आम्ही आहोत आता on the way to Tezpur.
हे वरती चढताय.
I know monkeys. Hello, that is so hot.
छोटा समूह ए have spot, can you spot Samu? Samu Samu Samu, छोटा समूह,
छोटासा
छोटा समूह there.
कुहू कुहू.
तर आता 15 ते 20 मिनिटामध्ये आम्ही तेजपूरला पोहोचू. आणि ही ब्रह्मपुत्रा नदी आहे आणि हा खूप मोठा ब्रिज त्याच्यावर आहे, तो आम्ही आता क्रॉस करत आहे. ऑन the way मस्त फ्रुट्स घेतले होते आम्ही, खाण्याचं काम चालू आहे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे हॉटेलवर. हॉटेलचं नाव आहे सायग्नेट इन इम्पेरियल. इथपर्यंतचा प्रवास आमचा छान झाला. गाडीमध्ये सगळ्यांनी मस्त एक एक झोप घेतलेली आहे, ऑब्विसली मी सोडून. Wow Samesh, you have been driving the car?
समोर देख.
4001. Hotel छान आहे आणि रूम पण छान आहे. पोरं खूप दिवसापासून मागे लागलेले की बाथटबमध्ये आंघोळ करायची आहे, तर मग इकडे त्या हिशोबाने बुकिंग केलं.
Yes. Mummy को देख रहे हो. Mama.
फॅसिलिटीज वगैरे छान आहे. बाथरूम वगैरे पण दिलं आहे यांनी इकडे. घरी पण कार्टून आणि इकडे पण कार्टून बघायचाच कार्यक्रम चालू आहे.
Daddy, we are Mama see.
Mama will sit here.
Wow. Stop, stop. Biryani, biryani.
It's not biryani, it's fried rice. तो अभी हम निकल रहे हैं चर्च जाने के लिए, क्रिसमस मनाने के लिए, और पूरा तैयारी हो रही है. यहाँ पे नियर बाय एक चर्च है डॉन बॉस्को करके, तो हम वहाँ जाएंगे और थोड़ा सेलिब्रेशन करेंगे. Ready? I think everyone is ready. Samu, you ready ना? हॉटेलच्या खाली एंट्रन्सला छान असं क्रिसमस डेकोरेशन तिथे केलेलं. जस्ट हम बाहर आए हैं. एक्चुअली डॉन बॉस्को चर्च जाना है, जो कि 1 किलोमीटर ही है यहाँ से. तो सोच रहे हैं कि गाड़ी लेके जाएंगे, पार्क कहाँ करेंगे, तो बेटर है कि हम ऑटो करके जाएं. तो will be going by auto. समेज देख रहे हो, बहुत रोशनी का माहौल है. समेज वेट, एक ऑटो मिल गया है हमें. हाँ, खूप गर्दी असल्यामुळे ऑटोवाल्याने आम्हाला 100 मीटर आधीच उतरून दिलं आणि आता इकडनं चालत जायचं आहे आम्हाला. गर्दी पण खूप दिसते रस्त्यामध्ये. खूप सारे वस्तू इकडे विकायला ठेवलेल्या आहेत. जत्रेसारखंच माहोल आहे. आता आम्ही चर्चच्या जवळ पोहोचलेलो आहे. इकडनं तुम्ही बघत असाल डेकोरेशन बनवलं आहे, एक डोम बनवला आहे, खूपच छान दिसत आहे ते.
Mashi, Mashi.
Sarita,
<laughs> What is this?
These are candles.
Why? Why? Mama, what is this?
Jesus क्राईस्टच्या जन्माचा छान असा देखावा तिकडे बनवलेला. चर्चला व्हिजिट करून झाल्यानंतर ऑन the way जात असताना एक गणेश मंदिर दिसलं, तर विचार केला एकदा जाऊन दर्शन घ्यावं म्हणून. गणपती बाप्पांचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही निघालो आहोत परत हॉटेलला. समेज. हॉटेलला पोहोचल्यापासून समू आणि कुहूचं चाललंय बाथटबमध्ये आंघोळ करायची आहे, बाथटबमध्ये आंघोळ करायची आहे. तर त्या हिशोबाने बाथटब रेडी करतोय मी. Good morning everyone. काल रात्री पोरांनी बाथटबमध्ये खूप धमाल केली, नंतर जेवून थकून झोपी गेले. इकडे आता बघू शकता धुका आहे आणि थंडी पण आहे बाहेर थोडी. आता आम्ही चाललोय नाश्ता करायला.
So hungry. Now it's breakfast time.
Sameer, no no बेटा, you eat. Come.
हा, ते पण घेते. हा, giving you Babbu. I am taking for you. जास्त काय आणू नको, संपत असेल तेच आण.
Are you enjoying? नाश्ता खूप टेस्टी आहे आणि खूप एन्जॉय केला आम्ही. So ready?
No ready. नहीं रेडी, नहीं रेडी बाबा.
हे गाईज, आता आम्ही Tezpur सोडला आहे आणि निघालो आहोत Dirangकडे. Dirang इथून जवळपास 6 तास अंतरावर आहे. एका तासानंतर आपण अरुणाचल प्रदेशमध्ये एंटर करणार आहोत. अरुणाचल खूप सुंदर आहे आणि तिकडे रस्ते पण खूप वळणावळणाचे आहेत. हे सगळं आमच्यासोबत नक्की अनुभवा आमच्या येणाऱ्या पार्ट 3 मध्ये या Arunachal Diaries या ब्लॉग सिरीजमध्ये. तर बाय बाय.